लोकसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्याने महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चांना सुरुवात झालेली दिसते. पण महायुतीमध्ये जागा वाटपावरून अजूनही संभ्रम असल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीमध्ये जागा वाटपाच्या दोन फॉर्म्युलांवर चर्चा सुरू असून सध्या तरी भाजप 32, शिंदे गट 12 आणि अजित पवार गट 4 या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. त्यातच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी वर्षावर शिंदेंची भेट घेत शिंदेंना कमी जागा देण्यावर चर्चा केल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्याने दिली जाते. असं झालं तर आता यामध्ये भाजपला झुकतं माप मिळणार असून शिंदे गट आणि अजित पवार गटाला जागांच्या बाबतीत तडजोड करावी लागणार आहे. यामुळे शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी या फॉर्म्युलाला नकार दिला असून भाजपवर निशाणा देखील साधलाय. आम्ही काही भाजपच्या दावणीला बांधलेलो नाही, हे जागा वाटप कुठून आलं मला माहित नाही, आमच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाहीये, आम्हाला हे सूत्र मान्य नाही. 2019 मध्ये आम्ही 22 जागा लढलो होतो, त्यात आम्ही 4 ठिकाणी हरलो, मग 12 जागा कशा घेणार असा सवाल उपस्थित केलाय. एकूणच महायुतीच्या जागा वाटपाच्या या फॉर्म्युलात शिंदेंना आणि अजित पवारांना कमी जागा मिळाल्याने कुठेतरी शिंदे आणि पवारांच्या अडचणी वाढणार आहेत. मात्र अजित पवारांपेक्षाही शिंदे गटाला या फॉर्म्युलाचा जास्त फटका बसताना दिसणार आहे. पण कसा, अजित पवारांपेक्षा शिंदेच कसे जास्त कोंडीत सापडलेत आणि नेमक्या शिंदेंना काय अडचणी येणार आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bol bhidu. या फॉर्म्युलानुसार शिंदेंची पहिली अडचण होईल ती म्हणजे स्टँडिंग खासदारांचं तिकीट कापावं लागतील. शिंदेकडे सध्या 13 स्टँडिंग खासदार आहेत, तर ठाकरे आणि शिंदेंचे मिळून असे शिवसेनेचे आहेत 18 खासदार आणि सध्याच्या फॉर्म्युल्यानुसार शिंदेंना जागा मिळत आहेत 12. अशावेळी शिंदेंना कुठल्या तरी एका स्टँडिंग खासदाराचं तिकीट कापावं लागू शकतंय. अशावेळी शिंदेसमोर मुख्य प्रश्न असेल तो या निवडणुकीत कोणत्या खासदाराला घरी बसवायचं, कारण शिंदेकडे असणारे बहुतेक खासदार हे त्या त्या मतदारसंघात आपली ताकद राखून आहेत. या खासदारांची आपल्या मतदारसंघातून निवडून येण्याची ताकद आहे. याआधीच त्याच मतदारसंघातून हे नेते 1-2 वेळा निवडून देखील आलेत. आणि मुख्य म्हणजे या नेत्यांनी ठाकरेंना सोडून शिंदेंना साथ देण्याचं प्रमुख कारण देखील कुठेतरी राजकीय महत्वाकांक्षा हेच होतं. मुळातच शिंदेंना 12 जागा मिळाल्या तर स्टँडिंग खासदार असलेल्या नेत्यांना डावलून 12 जागांवर उमेदवार देताना शिंदेंची मोठी अडचण होणार आहे. त्यातही 12 जागांवर दिलेले सगळे उमेदवार निवडून येतील का याची शाश्वती देखील देता येत नाहीये. गेल्या वेळी सेनेने 23 जागा लढवल्या होत्या तेव्हा त्यांचे 18 खासदार निवडून आले होते. त्यामुळे दिलेल्या 100% जागा निवडून येत नाहीत हे शिंदेंना देखील माहिती आहे. त्यामुळे सोबत असलेल्या 13 खासदारांच्या 13 जागा आणि यामध्ये 4 ते 5 एक्स्ट्रा जागा शिंदेंना हव्या असतील, पण 12 जागांमुळे शिंदे बॅकफुटला जातील. तेच अजित पवारांबद्दल बोलायचं झालं तर अजित पवारांकडे सध्या लोकसभेचा खासदार आहे एक आणि शरद पवारांकडे असलेले 3 असे मिळून 4 मतदारसंघ हे अजित पवार गटाचे हक्काचे मतदारसंघ आहेत. गेल्या लोकसभेला 19 जागा लढवलेल्या राष्ट्रवादीच्या 4च खासदार निवडून आले होते. यापैकी अजित पवारांनी आधी 4 मतदारसंघांवर दावे केलेत. मुळातच अजित पवारांची लोकसभेत ताकद कमी असल्याने महायुतीत अजित पवारांना 4च मतदारसंघ मिळत असतील तरी अजित पवारांची तितकीशी अडचण होत नाहीये.
अजित पवारांकडे असलेल्या खासदारांपेक्षा अजित पवारांना जास्त जागा या फॉर्म्युलामध्ये मिळत असल्याने अजित पवारांचा या फॉर्म्युलाला फारसा आक्षेप असेल असं वाटत नाही. शिंदेंची होणारी दुसरी अडचण म्हणजे शिंदे गटाच्या सर्वच मतदारसंघांमध्ये भाजपकडे पर्यायी चेहरे आहेत. शिंदे गटाकडे सध्या कल्याण, मुंबई दक्षिण मध्य, हिंगोली, बुलढाणा, रामटेक, यवतमाळ, मावळ, कोल्हापूर, हातकणंगले, शिर्डी, नाशिक, पालघर, उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघातले खासदार सोबत आहेत. आता यामध्ये अनेक मतदारसंघात भाजपकडे ताकदीचे पर्यायी चेहरे आहेत. कोल्हापूरमधून धनंजय महाडिक तर कल्याणमधून रवींद्र चव्हाण, मावळमधून महेश लांडगे असे पर्यायी चेहरे सध्या भाजपकडे असल्याने हे मतदारसंघ शिंदेनाच मिळतील का याबाबत शंका आहे. तर दुसरीकडे सध्या ठाकरेंचे खासदार असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे, दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर असे ताकदीचे चेहरे भाजपकडे असल्याने हे मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्याचं आव्हान शिंदेसमोर असेल. याशिवाय रामटेक सारख्या मतदारसंघावर देखील भाजपचे कार्यकर्ते दावा करतायत. तर पुन्हा एकदा अजित पवार याही बाबतीत सेफ राहतायत. मुळातच अजित पवारांनी 4च जागांवर दावा केल्याचं सांगितलं जातंय. त्यातही असे मतदारसंघ आहेत जिथे भाजपची फारशी ताकद नाहीये. म्हणजे शिरूर, मावळ, रायगड, बारामती या मतदारसंघांमध्ये सुरुवातीपासूनच राष्ट्रवादीची ताकद राहिल्याने अजित पवारांना इथे भाजपची भीती नाहीये. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंच्या आधी शिवसेनेकडून आढळराव पाटील हे 3 वेळा निवडून आलेत. मावळमध्ये देखील शिवसेनेचे श्रीरंग बारणे खासदार आहेत. तर रायगड आणि बारामतीमध्ये देखील राष्ट्रवादीचीच ताकद आहे. आणि चारही मतदारसंघांमध्ये भाजपकडे ताकदीचे उमेदवार नसल्याने अजित पवारांना शिंदेप्रमाणे अडचण येणार नाहीये. त्यातच मुळातच अजित पवार 4 जागांवर समाधान मानणार असतील तर भाजप या 4 जागांसाठी आग्रह धरेल याची शक्यता कमी आहे. शिंदेची तिसरी अडचण होणार आहे ती म्हणजे दिलेल्या सर्व मतदारसंघात उमेदवार निवडून आणण्याचं आव्हान. अजित पवारांनी मुळातच दावा करताना अशा 4 मतदारसंघांवर दावा केलाय जिथून त्यांना जिंकून येण्याची पूर्ण खात्री असणार आहे. त्यातच त्यांच्याकडे एकच खासदार असल्याने अजित पवारांना यापैकी दोन्ही खासदार निवडून आणता आले तरी देखील अजित पवारांची ताकद वाढताना दिसणार आहे. पण तेच एकनाथ शिंदेबाबत म्हणता येत नाही. त्याचं कारण म्हणजे शिवसेनेचे गड असलेल्या मतदारसंघांमध्ये सध्या एकनाथ शिंदेविरोधात मोठ्या प्रमाणात रोष आहे. शिवसेनेतील बंड, त्यानंतर शिवसेना पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेना मिळाल्याने त्यांच्या विरोधात सर्वच मतदारसंघात रोष निर्माण झालाय. त्यामुळे शिंदेंना जास्तीत जास्त जागांवर आपले उमेदवार निवडून आणावे लागणार आहेत. निदान सध्या त्यांच्याकडे असणाऱ्या खासदारांनी इतके उमेदवार निवडून आणावे लागतील. जर ते शिंदेंना करता आलं नाही तर मग शिंदे उद्धव ठाकरेंसमोर मागे पडताना दिसतील. अशा वेळी जर शिंदेंना मिळतानाच 12 जागा मिळाल्या तर मात्र शिंदेंना जास्त जागा निवडून आणणं शक्य नाहीये. यामुळे या फॉर्म्युलामुळे शिंदेंच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. एकूणच 32-12-4 या फॉर्म्युल्यानुसार अजित पवार गटाला एकनाथ शिंदेपेक्षा कमी जागा मिळत असताना देखील एकनाथ शिंदे हेच जास्त अडचणीत सापडताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या या फॉर्म्युल्यावर शिक्कामोर्तब केला जाईल का, की शिंदे गटाच्या नकारानंतर त्यांना महायुतीत काही जागा वाढून मिळतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bol bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.